नमस्कार, मी माधव भालेराव, Hindvi Bana लाईव्हच्या दिलखुलास या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच ते आपल्या Hindvi Banaशी संवाद साधत आहेत. अ, निवडणुकीपासून अनेक मतदारसंघामध्ये नव्हे तर अ, जिल्ह्यामध्ये तर्कवितर्क लढवले जात आहेत. साहेब, भाजप सोडणार, कोणत्या पक्षात जाणार, विधानसभा निवडणूक लढवणार का नाही, या सर्व अ, प्रश्नाची उत्तरे आपण अ, साहेबांकडून घेणार आहात. साहेब नमस्कार.
नमस्कार.
लोकसभा निवडणुका झाल्या, या निवडणुकीमध्ये अ, प्रताप पाटील चिखलीकर साहेब आणि अशोकराव चव्हाण साहेब हे दोघंही एकत्र असताना म, हा पराभव झाला. नेमकं या पराभवाची काय कारण आहेत?
असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही नेरेटिव्ह सेट मतदारसंघामध्ये मतदारांच्या समोर झालेले होते. त्यामध्ये विशेषतः मुस्लिम समाज जे आहे, मोदीजींच्या विरोधामध्ये त्यांची भूमिका होती. दलित समाजांना असं वाटलं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना कदाचित हे बदलतील, त्याच्यामुळं तो काही वर्ग याच्यामध्ये विरोधात होता आणि मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन, त्या दोन तीन गोष्टी ज्या काही मराठवाड्यामध्ये प्रामुख्यानं आणि महाराष्ट्रात घडल्या, त्याच्यामुळे नांदेडचीच एक जागा नाही तर अनेक दिग्गजांचा पराभव त्याच्यामध्ये झाला. अशोकराव चव्हाणांचा प्रवेश भारतीय जनता पक्षात झाला. निश्चित सगळ्यांना वाटलं की भारतीय जनता पक्षाची जागा आम्ही दोघं एकत्र येण्यामुळं ही जी जिंकल्या जाईल किंवा जिंकेल, पण दुर्दैवानं तसं झालं नाही आणि त्या गोष्टीमध्ये नांदेडमध्ये महायुतीचा या ठिकाणी पराभव आपल्याला स्वीकारावा लागला.
तर गेल्या निवडणुकीमध्ये अ, अशोकराव चव्हाण साहेब आणि तुम्ही दोघंही विरोधात होतात, त्यावेळेसही भाजपचा मोठा विजय मिळाला. मराठवाड्यामध्ये जर या निवडणुकीमध्ये जर परिस्थिती बघितली तर फक्त एक जागा वगळता सर्व जागा पडलेल्या आहेत. मराठवाड्यामध्ये उलट भाजपचं नुकसान झालं. पक्षांना अशोकराव चव्हाण साहेब यांना पक्षात प्रवेश द्यावा का वाटला?
असं आहे, कुठलाही पक्ष एखाद्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना, प्रमुख नेत्याला, प्रमुख कार्यकर्त्याला प्रवेश देताना हा विचार करतो की आपला पक्ष त्यांच्या येण्यामुळे अधिकचा मजबूत होईल.
अशोकरावांच्या येण्यामुळं हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर जागेवर परिणाम होईल असं पक्षाला वाटलं असावं, त्यांनी प्रवेश दिला. पण याचा अर्थ अशोकराव आल्यामुळे पक्षाचं नुकसान झालंय असं म्हणता येणार नाही. कारण हा जो काही नेरेटिव्ह माइंड लोकांनी सेट करून घेतला होता तो काही एका मराठवाड्यातच नुकसान झालं नाही. आपण बघितलं की अनेक दिग्गज आणि अनेकांनी अनेक वर्ष अनेक मतदारसंघात एवढं कामं केल्याच्या नंतरही त्यांचा पराभव झाला. अशोकराव चव्हाणांनी देखील महायुतीसाठी खूप प्रयत्न केले, परंतु लोकांची भूमिका अशी होती की यावेळेस जे काही वातावरण झालं आपण बघितलं की मोठी पिछेहाट महायुतीची महाराष्ट्रामध्ये झाली आणि त्याच्यामध्ये मराठवाड्याची विशेषतः जास्त झाली, त्याच्यामुळे त्यांच्या येण्यामुळे नुकसान झालं असं म्हणता येणार नाही.
त्यांनी ज्यावेळेस भाजपमध्ये प्रवेश केला, जे नांदेडमध्ये त्यांचं एक चांगलं बघण्याचा त्यांच्याकडे एक चांगला दृष्टिकोन होता, परंतु ज्यावेळेस त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला त्यावेळेस जे सामान्य जनतेमधून थोडंसं त्यांचं जे मान होतं ते उतरल्यासारखं लोकांमधून पडले.
नाही, असं आहे की लोकांना काही गोष्टी आवडल्या नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. की अशोकरावनी भाजपमध्ये प्रवेश केला हे अनेक लोकांना आवडलेलं दिसत नाही, पण त्यांनी त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पक्षाने त्यांना प्रवेश दिला, एक ताकदीचा नेता म्हणून प्रवेश दिला, त्यांनी पक्षासाठी या ठिकाणी काम केलं. परंतु माझी आणि त्यांची जी काही दोस्ती चोवीस वर्ष पंचवीस वर्ष होती ती संपून आम्ही दोघं एकत्र आलो, हे पण बऱ्याच लोकांना आवडलं नाही असं मला स्वतःला वाटतं.
तुम्ही एवढे राजकीय चाणाक्ष आहेत, ते निभे आहेत, भाजपमध्ये ज्यावेळेस प्रवेश करणार होते त्यावेळेस तुम्ही त्यांच्या भाजप प्रवेशाला विरोध केला नाही का?
आणि असं आहे, माझा पक्ष जर मोठा होत असेल, माझ्या पक्षात जर कोणी येणार असेल तर त्यांना मी विरोध करण्याचा विषय नाही. आणि भारतीय जनता पक्षामध्ये अशी पद्धत नाही की कोणाचा प्रवेश देताना कोणी कोणाला विरोध करावं, कोणी कोणाला, ते इतर पक्षात चालते. इतर पक्ष नेतृत्वाला काय वाटते, पक्ष नेतृत्वाला वाटलेली भूमिका आम्हाला मान्य करावी लागते आणि आपण ती केली.
कार्यकर्त्यामध्ये जर आता जर बघितलं तर जो तुमचा पराभव झालेला आहे ते अशोकराव चव्हाण यांच्यामुळे झाला अशी उघडपणे बोलल्या जात आहे.
मी या गोष्टीला मान्य नाहीये. अशोकरावांनी माझ्यासाठी काम केले, पक्षासाठी काम केले, परंतु लोकांच्या डोक्यामध्ये एक भूमिका सेट झालेली होती आणि त्या गोष्टीमुळे माझा पराभव झाला. आणि माझा वैयक्तिक राग एकाही पदाधिकाऱ्यावर, महायुतीतल्या एकाही नेत्यावर, कोणावर नाही. माझ्या नशिबात खासदारकी नव्हती, मी हारलो, एवढंच माझं मत.
आता विधानसभेला ज्या पद्धतीने नांदेडच्या काँग्रेसचे जे आमदार होते त्यांनी विधानसभेमध्ये महायुतीला मतदान केलं, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना त्यांनी आदेश दिले होते की तुम्ही आहेत तेथे थांबा.
मला वाटते ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण अशोकरावांना जर विचारलं तर ते सगळं सविस्तर उत्तर देऊ शकतील. आणि तुम्ही जेवढे मला काही प्रश्न विचारता ते अशोकरावशी संबंधित प्रश्न आहेत, त्याच्यामुळे त्यांनी उत्तर द्यावं. पण मला असं वाटतं की त्यांनी भाजपमध्ये आले, भाजपचं काम केलं, बाकी लोकांना काय येऊ दिलं नाही का, थांबू दिलं नाही. मला जोपर्यंत माहिती होणार नाही तोपर्यंत मी बोलणं उचित होणार नाही.
लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांची पुढची राजकीय भूमिका काय आहे? लोहा कंधार मतदारसंघामधून विधानसभा निवडणूक लढवणार आहेत का?
लोहा कंधार विधानसभामध्ये निवडणूक लढवावी असं मला माझे नेते, पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आदेश दिलेले आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये पक्षाने सांगितलेल्या गोष्टीवर चालावं लागतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला स्पष्टपणाने सांगितलंय की आपण लोहा कंधार लढा, जिंका, पुढे बघू.
महायुतीचं आपण एकंदरीत बघितलं तर हा मतदारसंघ शिवसेनेला आहे आणि आज अजितदादा बी महायु महायुतीमध्ये आहेत. पूर्वी जर बघितलं तर महायुतीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या वाट्याला हा मतदारसंघ आहे, भाजपच्या वाट्याला नाही. त्यामुळे हा मतदारसंघ नेमका कुणाला सुटेल असं तुम्हाला वाटते?
मला जेव्हा फडणवीस साहेबांनी कामाला लागा अशी सूचना दिली तेव्हा त्यांनी विचार करूनच निर्णय दिला असेल. आणि समजा मला यदा कदाचित भाजपला हा मतदारसंघ मिळाला नाही असं जर असेल तर त्याचा निर्णय पण साहेब घेतील. पण फडणवीस साहेब जे सांगतील तो निर्णय मान्य करावा लागेल आम्हाला. आणि आपण जे म्हणता की हा मतदारसंघ याला होता, तसा कोणालाच नव्हता. या मतदारसंघामध्ये दोन हजार चारला मी अपक्ष लढलो, जिंकलो. दोन हजार नऊ ची निवडणूक मी अपक्ष लढलो आणि आपल्याला देखील माहिती आहे की अपक्ष निवडणूक लढवल्यावर साडे बहात्तर हजाराच्या वर मतं मला मिळाली. थोड्याफार मताने मी हरलो. दोन हजार चौदाची निवडणूक मी शिवसेनेतनं जिंकली, बावन्न हजाराच्या वर मताधिक्याने मी निवडणूक जिंकली. मला असं वाटतं की त्या मतदारसंघाचं माझं नातं हे कुटुंबाचं नातं आहे. प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये, प्रत्येकाच्या कामात, अडीअडचणीमध्ये एकूण एक त्यांची मला, माझी त्यांना मदत झालेली आहे. असं हे नातं असलेला मतदारसंघ आहे. नातं म्हणजे काय एका जातीपुरतं नातं मर्यादित नाही. प्रत्येक समाज, प्रत्येक समाजातला घटक आणि जी काही त्यांची आहे त्या सगळ्या गोष्टीची माझी तिथं नाळ जोडलेली आहे. त्याच्यामुळं हा मतदारसंघ आता आपण बघितलं, मध्ये राष्ट्रवादीला मतदारसंघ होता.
मागच्या दोन्ही माझ्या विरोधामध्ये काँग्रेसचे लढले आणि राष्ट्रवादी लढली. काँग्रेसचे डॉक्टर श्याम तेलंग साहेब होते, राष्ट्रवादी लढली. त्याच्यामुळं आता काय असं फार राहिलेलं नाही. पण महायुतीमध्ये एकच उमेदवार त्या मतदारसंघामध्ये राहील.
साहेब, तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये जाणार किंवा अपक्ष लढवा लढवणार अशा मतदारसंघामध्ये चर्चा चालू आहेत. तुम्ही काँग्रेसमध्ये जाण्यासाठी पुन्हा नाना पटोले यांच्याशी भेट घेतली असल्याच्या बी चर्चा चालू आहे. खरंच तुम्ही पक्ष बदलणार आहात का?
मी या तारखेपर्यंत हिंदवी बाणाला मुलाखत आता जी माझी सुरू आहे त्या वेळेपर्यंत मी कोणत्याही पक्षाच्या नेत्यांना भेटलेलो नाही. माझा कोणत्याही पक्षात जाण्याचा विचार नाही. पण माझे काही जे मित्र आहेत ते मला आग्रह करतायत की आपण जर अपक्ष निवडणूक लढवली तर चांगलं राहील. मला त्याही माझ्या मित्रांना, त्याही माझ्या सहकाऱ्यांना बोलून सांगावं लागणार आहे की आपण आता एकदा पक्षाच्या लाईनीत आलो, पक्षानं आपल्यावर एवढ्या जबाबदारी दिलेली आहे. त्याच्यामुळं माझे मित्र, माझे सहकारी किंवा ज्यांची भूमिका मी अपक्ष लढावं म्हणून आहे ते माझ्या मताला सहमत होतील आणि मी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून लोहा कंधार मतदारसंघात लढेन.
तर लोहा कंधार मतदारसंघामधून तुम्ही विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंक फुंकलेले आहे आणि याच मतदारसंघामधून तुमच्या बहीणबाई सुद्धा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये बहीण भावांच्या विरोधामध्ये हा सामना रंगणार आहे का?
निवडणूक आहे. मी एका जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचा उमेदवार म्हणून उभा राहणार आहे. मी कोणाच्या विरोधात नाही. माझ्या विरोधात किंवा माझ्या पक्षाच्या विरोधात जो कोणी राहील ते राहील. त्याच्यामुळे त्याला काही मी फार हे करत नाही.
पण त्यांनी आता कालच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक भाषणामधून सांगितलं की आमच्यामुळं तुम्ही मोठे झालात आणि आता तुम्हीच त्यांच्या डोक्यावर मिरे वाटत आहात.
ही गोष्ट खरी आहे. खरं तर घरातली बाजू बाहेर जाऊ नये या मताचा मी आहे. झाकली मूठ त्यांच्यासाठी चांगली, माझ्यासाठी चांगली. ते माझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत, अनुभवानं मोठे आहेत, एका उच्च पदावर गेलेला व्यक्ती आहे. कसं बोलावं, कसं बोलू नये, आपलं तारतम्य ठेवून त्यांनी बोललं असतं तर ते व्यवस्थित झालं असतं. पण त्यांच्यावर बोलून आपली संस्कृती नाही, गाढवानी लात मारल्यावर गाढवाला लात मारायची. त्याच्यामुळं त्यांनी माझ्यासाठी काय केलंय, मी त्यांच्यासाठी काय केलंय, ते बोलणं मला वाटते बाहेर जनतेच्या समोर उचित होणार नाही.
लोकसभा निवडणुकीमध्ये अं, श्यामसुंदर शिंदे असतील किंवा आशाताई शिंदे असतील, अं, यांनी तुमच्या विरोधामध्ये नांदेडमध्ये कुठेही प्रचार केलेला दिसला नाही, त्यामुळे बहीण भावाची कुठेतरी तडजोड झाली होती अशी चर्चा.
मला ह्या प्रश्नाच्या बद्दल विचारू नका, हे सगळे प्रश्न त्यांना विचारा. मी लोहा कंधार विधानसभेचा उमेदवार भारतीय जनता पक्षाचा आहे. नांदेड लोकसभेची निवडणूक महायुतीचा उमेदवार म्हणून मिळवलो. कोण माझ्या विरोधात काम केलं, कोण केलं नाही, ज्याची ज्याने पात्रता तपासून बोलावं, मी त्यांच्यावर बोलणं बरोबर होणार.
लोहा कंधारमध्ये अं, विधानसभेला तुम्हाला नेमकं आव्हान कुणाचं राहणार आहे?
हे बा, मी विधानसभेच्या तीन निवडणुका लढवल्या. कंधार लोहा मतदारसंघाच्या भूमीत मी आतापर्यंत पंधरा निवडणुका लढवल्या. माझ्या गावची ग्रामपंचायत झाली, माझ्या सतरा निवडणुका झाल्या आतापर्यंत, लोकसभेच्या दोन वगळल्या. त्याच्यामुळे ज्याला ज्याला मी आव्हान वाटतो त्याने ते मला कोणाचं आव्हान आहे असं मला वाटत नाही. आणि मी फार काही अशा कोणी मला मोठं म्हणा, आता एक सवय झाली की मला काहीतरी म्हणलं पाहिजे, मला उर्फ लाव लावली पाहिजे. अरे कोणी दादा म्हणल्यानं दादा होत नाही, कोणी भाऊ म्हणल्यानं भाऊ होत नाही, लोकांनी दादा म्हणावं लागते. अजितदादाला पुरा महाराष्ट्र दादा म्हणतो. अजितदादानं कधी स्वतःच्या पुढे दादा स्वतः लिहिलं नाही. हे पावसाळ्यातले छत्रे आहेत, त्याच्यामुळे याच्यावर काय फार बोलायची आवश्यकता मला वाटत नाही.
पण हे जे आता अं, मतदारसंघामध्ये जे लोक फिरत आहेत भावी आमदार म्हणून, तेच घराणेशाही संपवा, घराणेशाही संपवा म्हणून भाषण ठोकत आहेत.
सोडून अशा लोकांच्या प्रश्नाला उत्तर देणं मी काही उचित समजत नाही. काही लोक सांगतात मी चार वर्षापासून करायला, तो चार वर्षापासून करायला, मी जन्मल तेव्हापासून करतोय ना. लोकांना कळतंय की पिंपरी चिंचवडमध्ये दहा हजाराच्या वर ज्याला मतं पडली नाही, तिथून बाहेर काढलेला माणूस इथे येऊन निवडणूक लढवू इच्छितो. लोकांना कळतंय की हारल्यावर पुन्हा भेटेल का आयुष्यात, आणि हारेल की नाही हारेल मी सांगण्याची गरज नाही. आज लिहून घ्या, दोनशे टक्के असं बा. आपण एक खेड्यात म्हण आहे, भिगी भिगी ढोरं वळल्यामुळं दिवस मावळत नाही. दिवस मावळायचा तेव्हाच मावळतो, ढोरं बांधायचे तेव्हाच बांधावं लागतं. कंधारची जनता, लोह्याची जनता ओळखायला फार उशीर लागतो. आणि मला असं वाटतं की प्रत्येक समाजात, प्रत्येक घटकात हे प्रताप पाटलाचं नातं वेगळं आहे. त्याच्यामुळं मी कोणाला मी इतक्या दिवसापासून काम करालो, तितक्या दिवसापासून काम करालो, मी कधी म्हणायची गरज नाही. मी काय काम केले त्यांनाही माहिती आहे. आणि कोण घराणेशाही संपितो म्हणल्यानं असे येतील किती जातील किती, त्याला काय फरक पडतो. मी अशा लोकांचे जर उत्तर देत बसलो तर बाकीच्या कामाला हे होणार नाही.
तर लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने अ, बीडमध्ये जो ओबीसी विरुद्ध
त्याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा आहे, आपण जो बोललात, श्यामसुंदर शिंदेने परवा एक सांगितलं की मी दोन हजार कोटीचे तलाव मंजूर करून आणले. श्यामसुंदर शिंदे जिवंत राज्यपर्यंत त्यांना नारळ जर फुटलं तर मला फार आनंद वाटेल. याच्यामध्ये एक सिस्टीम आहे की गोदावरी खोरा असेल, मन्याड खोरा असेल, आणखी जे जे खोरे या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये असतील त्या खोऱ्यातलं पाणी किती वाहून जाते, ते पाणी अडवल्यामुळे कुठं फायदा होऊ शकते याचा सर्वे तर दहा वर्षाला होतो आणि त्याचं नियोजन कोणाच्या सांगण्यावर होत नाही. ते त्याच्यासाठी विशेष रक्कम लागते, याचा अंदाजपत्रक तयार करावं लागते. मी मंजूर केलो, मग मंजूर केलं तर एवढ्या दिवसात नारळ का फुटलं नाही? पाच लाखाच्या कामासाठी तुम्ही एक लाखाचा बोर्ड लावता, मग इथं दोन हजार कोटीचा असल्यावर तर रस्त्यानं बोर्डच बोर्ड दिसायला पाहिजेत होते. असं काहीतरी लोकांची दिशाभूल करणं हे चांगल्या, स्वतःला जर चांगलं समजत असतील, स्वतःबद्दल काही त्यांना वाटत असेल की मी या पदावर होतो, अशा लोकांनी तरी किमान खोटं बोलू नये अशी अपेक्षा आहे. आणि त्यांनी सांगितलं की दारूवाले, हप्त्यावाले ते वगैरे वगैरे आहेत, तर मी जर ते काढत बसलो तर फार चिल्लरपणा होईल, त्याच्यामुळं तो त्यांना लखला पाहिजे गोष्ट, त्याच्यावर मी बोलणार नाही.
विधानसभा निवडणुकीमध्ये तुमचा कायमचा बंदोबस्त केला जाईल असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
लोक आता पुढे मैदान आहे, कोण कोणाचा बंदोबस्त करते जनता ठरवते. मी त्यांचा करतो आणि ती माझा करतो म्हणलं तर मी कोणाचाही करू शकतो, कारण माझ्याजवळ काहीच नाही, मी फकीर आहे. पण ज्यांच्याजवळ जे कमवलेलं आहे ते कसं आलंय ते जास्ताना विचार करावा. त्याच्यामुळे बंदोबस्त जनतेनं करायचे, त्याच्यावर मी बोलणं उचित होत नाही. मी काय बोलतो, मी वैयक्तिक पातळीवर जाऊ इच्छित नाही.
दोषी आरोप.
ते जे बोलले ते अभ्यासू नेतृत्व आहे, थोडंफार डोक्यावर परिणाम झाला असेल ती गोष्ट वेगळी, पण त्यांनी सुद्धा घरातल्या गोष्टी बाहेर काढू नये, आम्ही पण काढू नये. याच्यामध्ये दोघांचाही मोठेपणा आहे. निवडणूक लढवायची असेल जनतेच्या समोर जावं आणि जनता जो जनता जनार्दन मायबाप जो निर्णय घेतो सगळ्यांनी मान्य करावा.
गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही श्यामसुंदर शिंदे साहेबांना पाठिंबा दिला, त्यांना निवडून आणलात. या पाच वर्षामध्ये मतदारसंघामध्ये विकास झाला असं तुम्हाला चित्र दिसते का?
बाबा मी आज काही बोललो तर मी टीका केल्यासारखं होईल. श्याम सुंदर शिंदे यांना निवडून मी आणलं हे शंभर टक्के कंधार लोह्याच्या जनतेलाही माहिती आहे. कोण मान्य करावं कोण करू नये हा ज्याचा त्याचा भाग आहे. त्यांनी विकास केला की नाही आता उद्या मैदानामध्ये लोक ठरवतील. त्यांनी खरंच विकास केला असेल लोक त्यांच्या बाजूने उभा राहतील. तर लोक शेवटी विकासाला मतदान करतात. केलेल्या कामाचं तीच केलेल्या कामाचं लोकांना सगळी माहिती असते. त्याच्यामुळे मी फार केलो हे दाखविण्याची सवय आता फार स्पर्धा लागलेली आहे, त्याच्यामुळं त्या स्पर्धेत मी उतरणं बरोबर नाही.
साहेब.
कंधार आणि लोहा मतदारसंघामधला जो मुस्लिम समाज आहे ते तुमच्यावर पूर्वीपासूनच प्रेम करत असतो, परंतु या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाने कुठेतरी काँग्रेसला एकतर्फी मतदान केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारसंघामधला मुस्लिम समाज हा तुमच्या सोबत राहील असं तुम्हाला वाटतं का?
वा लोहा कंधार मतदारसंघामधला मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल किंवा त्या मतदारसंघातले सगळे समाज असेल, मी एखाद्या समाजाचं नाव विसरलं तर चुकीचं होईल, याने माझ्यावर अतिशय भावाच्या पलीकडे प्रेम केलेलं आहे. कालच्या लोकसभेचं मतदान किंवा कालच्या लोकसभेच्या वेळेची भूमिका ही काय प्रताप पाटलाच्या विरोधातली नव्हती. हा त्यांचा नॅशनल इश्यू होता, मुस्लिम बांधवांचा, दलित बांधवांचा संविधानाचा विषय होता आणि मराठा बांधवांचा आरक्षणाचा विषय होता. ते विषय विधानसभेला लागू पडणार नाही. आपण जर चित्र बघितलं, तिन्ही विधानसभेच्या निवडणुकीत या सगळ्या समाजाने माझ्या पाठीशी भरभरून असं प्रेम दिलेलं आहे. आजही मला असं वाटतं की तो समाज माझ्यासाठी म्हणून तरी माझ्यासोबत येईल, मी त्यांच्याशी जाईल, चर्चा करेल, बोलेल, त्यांच्याकडूनही समजून घेईल आणि काय मार्ग आमच्या दोघांमध्ये काढता येईल चर्चेत हे सर्व नेत्यांना, माझ्या सहकाऱ्यांना मी बोलणार आहे, भेटणार आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोहा कंधार मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीमध्ये तुमचं काय विजन असणार आहे?
बा एक कोणी मान्य करा अथवा न करा, लिंबोटी धरणाचं भूमिपूजन शंकररावजी चव्हाण साहेबांनी केलं होतं एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी दशकात, मला नक्की त्याची हे माहिती नाही. आज त्या धरणाला एकही रुपयाचा निधी कुठलाही आमदार आणू शकलेला नाही. दोन हजार चार ला लोहा कंधारच्या जनतेने मला अपक्ष आमदार केलं. आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब यांना मी पाठिंबा दिला. महाराष्ट्रातलं एकमेव धरण आहे की एकाच ऑर्डरमध्ये त्याची मंजूर असलेली पूर्ण रक्कम मिळणार. दोन हजार चार दोन हजार पाच ला जी रक्कम मंजूर झाली, दोन हजार चोवीस पर्यंत असं एकही धरण नाही की एकाच ऑर्डरमध्ये त्याची पूर्ण रक्कम आली, ते धरण पूर्ण झालं. दोन हजार पाच ला त्या धरणाचं काम सुरू झालं आणि दोन हजार नऊ ला धरणाचं काम संपलं. एवढं मोठं काम केवळ आणि केवळ मी अपक्ष आमदार झालो, विलासराव साहेबांच्या प्रती निष्ठा ठेवली म्हणून ते काम झालेलं आहे. पुढच्याही काळामध्ये सिंचनाच्या कामाला विशेषतः महत्व आणि इतर जे काम आहेत की एखादा उद्योग आला पाहिजे त्याच्यासाठी प्रयत्न करणं, बेरोजगारी दूर झाली पाहिजे त्याच्यासाठी प्रयत्न, आणि बाकी जे काही विकासाची कामं आहेत त्या सगळ्या कामामध्ये एक मॅप तयार करून आपल्याला त्या पद्धतीनं काम करायचं.
धन्यवाद साहेब, तुम्ही हिंदवी बाणला वेळ देऊन दिलखुलास अशी चर्चा केलात. आभार.